हाय मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आपण आणखी एक अनबॉक्सिंग करतोय. आज तारीख किती भाभी? अच्छा, उद्या इलेक्शन आहे ना, 20 तारीख.
14.
सगळ्यांनी वोटिंगला नक्की जावा. एक एक वोटिंगचं खूप महत्त्व आहे आपल्या सगळ्यांच्या प्रगतीसाठी. सो बघूया काय आलेलं आहे याच्यामध्ये. हा माझा फोन नंबर आहे 9158736737. कोण? अरे ऊपर मत लो भाई.
ऊपर नहीं.
हाँ, ऐसे फाड़ दो, ताकत लगाओ तुम्हारी. आमच्या मावशींना मदतीला घेतलेलं आहे. साईड बाय साईड मला त्या मदत करत असतात <laughs> घरातली कामं करून. ओके, तर एक खूप रॉयल हार आलेला आहे, बघू शकता मैत्रिणींनो. वाव, मी तर असे हेवी ज्वेलरी घालत नाही, पण माझ्या सगळ्या कस्टमरमुळे मला बघायला मिळते इतकी सुंदर ज्वेलरी. यहाँ स्टिक होगा, यहाँ स्टिक होगा भाभी, निकालो ना, एक मिनिट.
हाँ.
इसको कात्री लगा दो. पॅकिंग जबरदस्त असतं, अगदी सेफली तुमची ज्वेलरी येते. अतिशय कमी किंमत आहे या हाराची. मी तुम्हाला क्लोजअप त्याची फिनिशिंग दाखवते. वा, व्हेरी एक्सायटेड टू सी. आ हा हा, माइंड ब्लोईंग, धमाका आहे धमाका. कैसा आहे भाभी? खतरनाक ना? <laughs> येस. श्रीदेवी ताई, तुमचं हे माझे खूप छान क्लायंट आहेत, त्यांना अशी सुंदर रिच ज्वेलरीचं फार नाद आहे, त्या माझ्याकडे देत असतात ऑर्डर. तर मैत्रिणी, तुम्ही बघू शकता, 24 इंचेस हे नेकलेस, नेकलेस नाही, हार म्हणायचा ह्याला, राणी हार. फार सुंदर. हे बघा, मी तुम्हाला आता क्लोजअप दाखवते. ह्याचे जे काय म्हणतात त्याला, डायमंड्स आहेत ना, असे आत मडवलेले आहेत. नंतर फोडा. ते बघा, ते तिकडे तसं फोडत बसतात लगेच. हे देखो, वा, खूप सुंदर आहे, रिच एकदम. अजिबात बघा कुठेही त्यांचं डॅमेज पीस नाही आहे. सगळे डायमंड्स व्यवस्थित अगदी मडवलेले आहेत. अनबॉक्सिंग व्हिडिओ काढायला गडबड करत नका जाऊ, व्यवस्थित चेक करा की ते सगळं छान आलं आहे की नाही. सो वा मैत्रिणींनो, या हाराची ऑर्डर नक्की द्या. रेट खूप कमी आहे. रेट हवा असेल तर मला व्हॉट्सअप करा. So thank you so much for watching this video. Bye from Swapnali Basutkar.